आर्वी तालुक्यातील खरांगणा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या दहेगाव येथे अतिवृष्टीने घराची भिंत चौधरी यांच्या कुडाच्या घरावर पडल्याने झोपेत असणाऱ्या चौधरी कुटुंबावर मोठा आघात झाला. मागील 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून दहेगाव गुंडी येथे चौधरी कुटुंब रोज मजुरी करतात. रामकृष्ण महादेव चौधरी वय 45 वर्ष, ज्योती रामकृष्ण चौधरी वय 40 वर्ष व मुलगा आदित्य रामकृष्ण चौधरी वय 15 वर्ष हे पहाटे झोपेत असताना बाजूला राहणारे राजेश गोटे यांच्या घराची मातीची भिंत कोसळली व ती चौधरी यांच्या कुडाच्या घरावर कोसळली व त्यात रामकृष्ण व ज्योती मातीखाली दाबल्या गेले. यामध्ये ज्योती चौधरी यांचा जागीच मृत्यू झाला व रामकृष्ण चौधरी यांचा रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर मुलगा आदित्य याच्यावर उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच खरांगणा पोलीस स्टेशनचे ठाणेदार आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले व जखमींना तात्काळ रुग्णालयात पाठविण्यात आले. या घटनेने गावात स्मशान शांतता असून मन हेलावून टाकणारी ही घटना आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.